இப்படி திரும்பியில் எடுத்தோம்.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Shewale Saheb, happy birthday to you.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday. Hello hello.
रत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती संपूर्ण देशभरात, संपूर्ण विश्वामध्ये साजरी होते आणि उत्साह आणि आनंदामध्ये साजरी होते. आणि आपण सर्वजण आज जो काही लोकशाहीचा जी प्रक्रिया चालू आहे निवडणुकीची, ती केवळ परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आणि त्यांच्या संविधानामध्ये, जगातलं सर्वश्रेष्ठ संविधान आहे, त्या संविधानामुळे ह्या लोकशाहीच्या मार्गाने ज्या निवडणुका होतात त्या निवडणुकांमुळे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे सामान्य कुटुंबातल्या पण प्रतिनिधीला लोकसभेत प्रतिनिधित्व करायला मिळतं, विधानसभेत प्रतिनिधित्व करायला मिळतं, लोकप्रतिनिधी बनवायला मिळतं. याचं संपूर्ण श्रेय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे आणि त्यामुळे आम्ही आजच्या दिवशी धन्यवाद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सर्व आम्ही त्यांना समर्पित करून बोलतो.
संविधान संबंधी काहीतरी हे सुरू आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म 14 एप्रिलचा आहे आणि ते संविधान निर्माता आहे आणि योगायोग म्हणजे माझाही जन्म 14 एप्रिलचा आहे, त्यामुळे मी स्वतःला संविधानाचा रक्षणकर्ता समजतो. त्यामुळे जन्मताच संविधानाचं रक्षण करण्याची जबाबदारी मला 14 एप्रिलचा जन्म झाल्यामुळे माझ्यावर आलेली आहे आणि मी आयुष्याचा शेवटचा श्वास असेपर्यंत संविधानाचं रक्षण करणार, खासदार म्हणून संविधानाचा सन्मान करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेलं कार्य करणार.
रांगेचा फायदा सर्वांना होऊ.